नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत आपण मस्तपैकी गाजराची खीर. आता मार्केटमध्ये थंडीमुळं सर्वच भाज्या स्वस्त होतात, गाजरे खूप छान आलेले असतात, लाल मस्त लाल बुंद असे गाजरं असतात. आणि दरवेळेसच आपण गाजराचा हलवा बनवून खातच असतो, ह्यावेळेस खीर बनवूया. खीर कशी बनवायची ती बघूया. चला तर मग नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या किचनकडे वळूया. तर गाजर घेतलेले आहे, छान किसून घेतलेले आहे. अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथं थोडेसे काजूचे असे काप मी भिजत घालून घेतलेले आहे, पाच सहा काजू असतील भिजत घालून घेतलेले आहे. चार चमचे तांदूळ भिजत घालून घेतलेले आहे. गाजर किसायच्या आधी मी तांदूळ भिजत घातले होते. आणि इथे आपल्याला ड्रायफ्रूट काजू बदाम असे कट करून घेतलेले. थोडीशी वेलची पूड लागणार आहे आणि तूप दोन चमचे असे आपल्याला लागणार आहे. दूध आल अर्धा लिटर दूध लागणार आहे. मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यासाठी इथे दाखवलं नाही. पावशेर गाजरला आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता तूप घालून घेणार आहे मी दोन चमचे. कढई छान तापलेली आहे, तूप घालून घेतलेलं आहे. त्यात आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया आणि लगेचच आपल्याला गाजर घालून घ्यायचं आहे. किसलेलं गाजर आपलं छान दोन तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला गाजर परतून दोन तीन मिनिट झालेले आहे. अजून दोन तीन मिनिट आपण परतून घेऊया. छान परतत आहे तोपर्यंत आपण तांदळाची पेस्ट तयार करून घेऊया. भिजलेले तांदूळ आहे, पेस्ट करण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे मी सर्व. आणि आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे असे रवा टेक्स्चर पाहिजे आपल्याला तांदळाचं टेक्स्चर. असे तांदूळ बारीक करून घेतलेले आहे, दोन चमचे काढून घेतलेले आहे आणि थोडेसे दोन चमचे त्यातच ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण काजू घालून घेणार आहोत आणि मस्त पेस्ट करून घेणार आहे. ही पेस्ट एकदम आपल्याला स्मूथ पेस्ट पाहिजे नाही काजू आणि तांदळाची. काजूची आणि आपल्या तांदळाची छान पेस्ट तयार झालेली आहे इथे. आता आपण आपल्याला गाजर परतून इथे पाच सहा मिनिट झालेले आहे, छान परतलेलं आहे. आता आपण घालूया दूध. आपलं दूध गरम झालेलं आहे, ते दूध घालून घेणार आहोत आपण. आपल्याला जी मलाई आलेली दुधाला तीही घालायची आहे आणि थोडंसं दूध आपल्याला ठेवायचं आहे. पूर्ण अर्ध लिटर दूध घालायचं नाही, थोडंसं ठेवायचं आहे आपल्याला. एक दीड कप मी दूध ठेवलेलं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघत असाल आपल्या खिरीला छान उकळी येत आहे. आता आपण जे रवा टेक्स्चरने आपण तांदूळ दळले होते ते तांदूळ घालून घेतले मी. आता छान पुन्हा एकदा उकळी येऊ येऊ देऊ आपण. छान उकळी काढून घ्यायची आहे. काजूची जी प्युरी केली होती आपण एकदम पातळ, ती घालून घेतलेली आहे बघा मी. छान म्हणजे त्याने काय होतं, टेक्स्चर एकदम छान येतं. आणि पुन्हा आपल्याला पाच एक मिनिटं शिजवून घ्यायचे आहे.
आपली खीर शिजत आहे, दहा मिनिटं झालेले आहे आणि खूप घट्ट झाली ती. तर जे आपण दूध राहिलं होतं तेही टाकून घेतलं मी. एक दीड कप आपण दूध साईडला ठेवलं होतं पहिल्यांदाच, ते दूध टाकून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकता म्हणजे खूप घट्ट झाली होती आणि आता नॉर्मल आहे. आता सर्वात शेवट आपण घालून घेऊया साखर. गोड तुमच्याप्रमाणे, जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. बघा साखर घातल्यानंतर सुद्धा आता थोडीशी पातळ झालेली आहे, म्हणजे मापात झालेली आहे आपली सा खीर. एक उकळी काढून आता आपल्याला खीर बंद करून घ्यायचा आहे गॅस. फायनली आपली खीर रेडी आहे, खूप छान अशी झालेली आहे. आणि सर्वात शेवट आता गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यात जाणार विलायची पूड. विलायची पूड सर्वात शेवट घालायची कोणताही गोड पदार्थ बनवताना, म्हणजे कसं त्याचा सेंट जो असतो तो टिकून राहतो छान. आणि ह्या थंडीमध्ये नक्की ट्राय करून बघा गाजराची खीर पाहुण्यांसाठी. खास पाहुणे आले तर नक्कीच बनवा, म्हणजे त्यांनाही नवीन काहीतरी खायला भेटेल आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा, कशी वाटते तेही सांगा. बघा खूप छान अशी झालेली आहे. वाव, टेस्टी अशी ही खीर झालेली आहे आपली. आणि ह्या थंडीत नक्की पाहुण्यासाठी ट्राय करून बघा. गाजराच्या हलव्यापेक्षा सुद्धा टेस्टी होते आपली ही खीर. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.